मी ॲडव्होकेट अनिल दत्तात्रय परब, मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक शिवसेनेचे प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईकरांनी शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं. आता मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येऊ घातली आहे. या निवडणुकीत देखील असंच प्रेम मिळवण्यासाठी मी शिवसैनिकांना नम्र विनंती करतो की आपल्यामार्फत जे मतदार नोंदले गेलेले आहेत किंवा आपल्या ओळखीचे जे मतदार आहेत, यांच्याकडनं मतदान करून घेण्याची जबाबदारी ही आपल्या शिवसैनिकांची आहे आणि आपण ती निष्ठेने प्रामाणिकपणे पार पाडाल असा मला विश्वास आहे. पदवीधरांचा आवाज बुलंद करण्यासाठी आपण मला नक्कीच मतदान कराल आणि आपल्या विश्वासाच्या जोरावर विधान परिषदेत आपल्याला अपेक्षित असलेला आवाज मी नक्कीच उचलीन, या बाबतीत आपण खात्री बाळगावी. चला तर 26 जूनला माझ्या नावासमोर एक अंक लिहून मला प्रचंड मताधिक्याने विजयी कराल असा विश्वास मी बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.